सर्वांना माझा नमस्कार. आज श्रावण महिन्यातील श्री गोकुळाष्टमी साजरा करण्याचे आम्ही सर्व मैत्रिणींनी ठरवले. खूप दिवसापासून आम्ही या क्षणाची वाट पाहत होतो. कधी येईल गोकुळाष्टमी आणि कधी आम्ही साजरा करू छान अशा श्रीकृष्णाचा हा जन्माष्टमीचा सोहळा. चला तर मग आज आम्ही कसा साजरा केला गोकुळाष्टमीचा सण आपण यात बघूया. छोटासा बालकृष्ण आम्हाला भेटला आहे. अगदी आनंदाने सर्व मैत्रिणी जमा झाल्या आहेत. आम्ही सर्वांनी ठरवलं होते की गोकुळाष्टमी सण खूप छान अशा तऱ्हेने साजरा करूया. आम्ही जमलो आणि असं वाटतच नव्हतं की घरी जावं. हा कार्यक्रम पूर्ण झाला तरीसुद्धा कोणाचीही इच्छा घरी जाण्याची होत नव्हती. श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी छान अशी तयारी करून आम्ही सर्व मैत्रिणी एकत्र जमलो. छान अशा टिपऱ्या सोबत आणल्या आणि टिपऱ्यांच्या एकाच आवाजात आम्ही उत्साहाने खूप छान अशी कृष्णाची भजने गायली. छोटासा श्रीकृष्ण आम्हा गोपिकांमध्ये छान असा बसला आहे आणि हा जन्माष्टमीचा सोहळा आम्ही आज साजरा करण्यात मग्न झालेलो आहे. छोट्याशा श्रीकृष्णाला राधाही मिळालेली आहे. राधा आणि कृष्ण बालवयातील कसे असतील हे आज आम्ही प्रत्यक्ष अनुभवले आहे. छान असा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आम्ही साजरा करीत आहोत.
रात्री ग यमुनेच्या अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले.
पाळणाही खूप छान सजवलेला आहे आणि गोकुळ भासेल असे छान दोन मटके आम्ही सजवून ठेवले आहेत. तसेच घरातील सूपसुद्धा आम्ही छान सजवले आहे. या वस्तूंमुळे आम्ही गोकुळात आहोत असे भासते आहे. श्रीकृष्णाची दहीहंडी छोटीशी आम्हाला उपलब्ध झाली.
आनंद झाला. किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद.
छोटासा कान्हा आणि राधा यशोदेच्या मांडीवर बसले आहेत. असा गोकुळातला हा छान प्रसंग आज दिसत आहे. छोटेसे राधाकृष्ण खूप सुंदर दिसत आहेत आणि छान अशा वातावरणात आज आम्ही गोकुळाष्टमी साजरा केली आहे.
छोटेसे राधाकृष्ण आज आनंद घेत आहे. सर्व गोपिका टिपऱ्यांच्या नादात रंगल्या आहेत. बाई ग तुझा कृष्ण तान्हा कृष्ण तान्हा करीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा कृष्ण तान्हा घालीतसे रोज धिंगाणा. कुणी म्हणे यशोदेचा, कुणी म्हणे देवकीचा, कुणी म्हणे यशोदेचा, कुणी म्हणे देवकीचा. बाई ग माझा कृष्ण तान्हा कृष्ण कान्हा घालीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा कृष्ण तान्हा घालीतसे रोज धिंगाणा. कुणी म्हणे नंदराजाचा, कुणी म्हणे वासुदेवाचा, कुणी म्हणे नंदराजाचा, कुणी म्हणे वासुदेवाचा. बाई ग तुझा कृष्ण तान्हा कृष्ण कान्हा घालीतो हा रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा कृष्ण तान्हा घालीतसे रोज धिंगाणा. कोणी म्हणे गोपिकेचा, कुणी म्हणे राधिकेचा, कुणी म्हणे गोपिकेचा, कुणी म्हणे राधिकेचा. हे बाई ग माझा कृष्ण तान्हा कृष्ण कान्हा घालीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण तान्हा कृष्ण कान्हा घालीतसे रोज धिंगाणा, घालीतसे रोज धिंगाणा. जो बाळा जो बाळा जो जो रे जो, जो जो रे जो, जो बाळा जो बाळा जो जो रे जो. कान्हाची आई यशोदा बाळाला जोजवत आहे आणि काकी सुपामध्ये छान असं धान्य स्वच्छ करीत आहे. गोकुळातील हा आनंद खूप मजेचा आहे. काही गवळणी छान अशी खीर खात आहेत आणि आपला आनंद घे द्विगुणित करीत आहेत. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण.